आणि आता थेट जाऊयात, भारताचे नवे सरन्यायाधीश Bhushan Gavai यांचा शपथविधी सोहळा सुरू आहे. तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती Bhushan Gavai हे आज भारताच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेत आहेत. Bhushan Gavai हे भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून काम पाहणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना राष्ट्रपती भवनात भारताच्या सरन्यायाधीश पदाची शपथ देतील आणि अगदी थोड्याच वेळात हा शपथविधी सोहळा सुरू होईल.
माननीय राष्ट्रपति महोदया, आपकी अनुमति हो तो समारोह का शुभारंभ किया जाए। भारत के मुख्य न्यायमूर्ति न्यायमूर्ति श्री Bhushan रामकृष्ण Gavai.
मैं
मैं Bhushan रामकृष्ण Gavai,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूं,
सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ
सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
अपने पद के कर्तव्यों का
अपने पद के कर्तव्यों का
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तर भारताचे नवे सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात भारताच्या सरन्यायाधीश पदाची शपथ Bhushan Gavai यांना दिली. Bhushan Gavai हे भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून आता काम पाहतील. त्यांचा कार्यकाळ हा 6 महिन्यांचा असणार आहे. दरम्यान 23 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांचा कार्यकाळ संपेल. आज Bhushan Gavai यांनी सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत.
माननीय राष्ट्र।
रामराजे, भारताचे नवे सरन्यायाधीश Bhushan Gavai यांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला आहे. सरन्यायाधीश पदाची त्यांनी शपथ घेतली आहे.
बिलकुल, कारण देशामधले हे दुसरे के.जी. बालकृष्णन हे पहिले दलित CJI होते, चीफ जस्टिस सुप्रीम कोर्टाचे. त्यानंतर Bhushan Gavai हे दुसरे आहेत आणि Bhushan Gavai यांची कारकीर्द जी आहे ते खूप महत्वाचे असलेले आहे, कारण अमरावतीचे आहेत Bhushan Gavai. 1985 मध्ये त्यांनी बार काउन्सिलमध्ये सहभागी झाले होते. तर त्यांनी यापूर्वी सुद्धा 1987 मध्ये सुद्धा मुंबई हायकोर्टामध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर नागपूर हायकोर्टामध्ये सुद्धा 1990 ला काम केलं आणि त्याचबरोबर अमरावतीच्या युनिव्हर्सिटीचे ते वकील पण राहिलेले आहेत. आणि त्यानंतर त्यांची कारकीर्द जी आहे ती 2003 ला मुंबईच्या हायकोर्टामध्ये ते अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि त्यानंतर मग पुन्हा ते 2005 ला एक स्थायी न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती आणि आता ते आता CJI झालेले आहेत. त्यांचे वडील राजकारणामध्ये होते, अमरावतीमधून ते राजकारणामध्ये होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत सुद्धा त्यांच्या वडिलांनी काम केलं होतं. जी दीक्षाभूमीची जी समिती होती त्या दीक्षाभूमीच्या समितीच्या समिती स्मारकचे ते अध्यक्ष होते. त्यांचं नाव रामकृष्ण गवई. आणि म्हणूनच त्यांनी राहुल गांधीचे एक प्रकरण होतं तर ते प्रकरणला स्वतःपासून वेगळे केलं होतं Bhushan Gavai यांनी आणि त्यांनी हे कोणत्या प्रकारे हे लपवलं नाहीये, कारण त्यांचं कुटुंब हे RPI Gavai म्हणून हा जो गट आहे राजकारणातला तो त्यांच्या वडिलांनी स्थापन केला होता. त्यामुळे घरामध्येच राजकीय पार्श्वभूमी सुद्धा आहे, परंतु त्याचा परिणाम त्यांनी त्यांच्या कामावर होऊ दिला नाही. कारण जुलै 2023 मध्ये जेव्हा राहुल गांधीच्या संदर्भामध्ये एक केस आली होती तेव्हा त्यांनी या केसपासून स्वतःला वेगळे केलं गेलं होतं. काल त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आपण इथवर पोहोचलेलो आहोत आणि CJI बनण्याचा मान आपल्याला मिळालेला आहे. आणि त्यांनी संपूर्ण त्यांचं आयुष्य सांगितलेलं आहे की कसं एका झोपडपट्टीमधून, झोपडपट्टीतल्या परिसरामधून ते नगरपालिकेच्या शाळेमधून कसा प्रवास त्यांचा राहिलेला आहे. आणि भाषण जेव्हा संपलं तर तेव्हा भाषण संपताना त्यांनी जय भीम असं म्हटलेलं आहे. म्हणजेच की एक प्रकारे CJIने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे इथवर पोहोचलेला आहोत हे सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ते देशाचे आता 52वे मुख्य सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश झालेले आहेत. आणि यापूर्वी के.जी. बालकृष्णन होते की जे 2007 मध्ये झाले होते, ते पहिले दलित सरन्यायाधीश होते आणि त्यानंतर हा मान जो आहे, बहुमान जो आहे तो Bhushan Gavai यांना मिळालेला आहे.
निश्चितच रामराजा, त्यामुळे Bhushan Gavai आता भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून आता काम पाहतील. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.